ब्रेडपासून बनवा झटकन असा खूप हटके नाश्ता. नमस्कार, Pramila's Life या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत खूप हटके पद्धतीने असे ब्रेड वडे. तर त्यासाठी पाहिजे असणारं साहित्य बघा. सर्वप्रथम मी चार बटाटे उकडून घेतलेले आहे, त्याचबरोबर काही ब्रेड घेतलेले आहे, त्याचबरोबर कांदा आहे, कोथिंबीर. या ठिकाणी मी जी चटणी करून घेतलेली आहे त्यामध्ये लसूण, आलं आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. बेसन पीठ आहे अर्धी वाटी, अर्धी वाटीलाही कमी तांदळाचं पीठ आहे, जिरे, मोहरी, हळद पावडर, ओवा आणि खाता सोडा. तर चला आपण या ठिकाणी सर्वप्रथम चटणी तयार करून घेऊ. तर आपले बटाटे या ठिकाणी मी स्मॅश करून घेतलेले आहे. तर चला आपण आता चटणी तयार करू. मी या ठिकाणी चटणी तयार करण्यासाठी एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण घालून घेऊया थोडीशी मोहरी, त्याचबरोबर जिरे आणि आपला बारीक चिरलेला कांदा. तर कांदा छानपैकी असा परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण त्यामध्ये हळद पावडर वगैरे घालून घेणार आहोत. आता कांदा लवकर परतण्यासाठी थोडंसं मीठ घालून घेणार आहोत, म्हणजे फास्ट तो परतून निघेल. कांदा त्याचबरोबर जिरे, मोहरीचा छान असा सुगंध येत आहे. अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये आपला कांदा छानपैकी तेलामध्ये फ्राय होईल, म्हणजेच त्याचा कलर थोडासा चेंज होईल. तर तुम्ही बघू शकाल आपला कांदा छानपैकी असा फ्राय झालेला आहे. आता आपण त्यामध्ये घालून घेऊ आपली वाटून घेतलेली चटणी. आता चटणी पण छानपैकी मिक्स करून घ्यायची आहे कांदा बरोबर आणि आपलं चवीनुसार मीठ. थोडं एक मिनिट आपण अशी चटणी तेलामध्ये फ्राय झाल्यानंतर लगेच त्यामध्ये बाकीचं उरलेलं साहित्य घालून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकाल आपला कांदा त्याचबरोबर चटणी छानपैकी तेलामध्ये फ्राय झालेली आहे. आता आपण त्यामध्ये घालून घेऊया थोडीशी हळद पावडर, त्याचबरोबर आपलं उकडून घेतलेला बटाटा आपण त्यामध्ये घालून घेणार आहोत, आपला उकडलेला बटाटा. याचबरोबर कोथिंबीर आणि आता आपण त्याला छानपैकी मिक्स करून घेणार आहोत.
जेणेकरून सर्व चटणी आपल्या बटाट्यांना लागेल आणि छान अशी चव येईल. तर तुम्ही बघू शकाल आपली चटणी या ठिकाणी रेडी आहे. चला तर आपण आता या ठिकाणी वडे तयार करू. तर चला आपण आपली चटणी आपल्या ब्रेडमध्ये भरून घेऊ. तर अगोदर आपण या ठिकाणी आपल्या ब्रेडचे असे दोन भाग करून घेणार आहोत आणि त्यानंतर त्याच्या एका साईडला आपली चटणी लावून घेणार आहोत. त्याला अशी ती सर्व अशी पसरवून घ्यायची आहे आणि त्यानंतर वरतून आपण पुन्हा आपला जो अर्धा तुकडा आहे ब्रेडचा तोच असा लावून देणार आहे अशा प्रकारे. तर तुम्ही बघू शकाल आपल्या सर्व ब्रेडमध्ये चटणी भरून झालेली आहे. आता आपण या ठिकाणी आपलं पीठ तयार करू. तर चला आपण वड्यांसाठी पाहिजे असणारं पीठ तयार करून घेत आहोत. तर सर्वप्रथम मी बेसन पीठ ऑलरेडी पातेल्यामध्ये घेतलेलं होतं, त्यामध्ये आता आपलं तांदळाचं पीठ घालून घेत आहोत. तांदळाच्या पिठाने वडे छान क्रिस्पी होतात. त्याचबरोबर मी या ठिकाणी चवीनुसार मीठ, खाता सोडा थोडासा, ओवा आणि थोडीशी हळद पावडर या ठिकाणी घालून घेणार आहोत. तर हे सर्व मिश्रण आपण आता पाणी घालून छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त पातळही नाही, अशा याच्यामध्ये पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ रेडी आहे. आपण आपला ब्रेड त्यामध्ये घालून घेऊ आणि छानपैकी तेलामध्ये तळून घेऊ. तर सर्वप्रथम मी एका कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. मी अगोदर थोडंसं बेसन पीठ टाकून म्हणजे आपलं तयार पीठ टाकलं होतं, त्यामुळे थोडीशी कढई खरकटी वाटत आहे. आता आपण त्यामध्ये आपला ब्रेड घालून घेऊया आणि छानपैकी गोल्डन कलरचा रंग होईपर्यंत त्याला तळून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकाल आपला ब्रेड वडा छानपैकी गोल्डन कलरचा झालेला आहे आणि आपला ब्रेड वडा तयार आहे. अशा प्रकारे तयार आहे खूप हटके पद्धतीने असे झटकन ब्रेडचे वडे. तर अशा नवनवीन रेसिपीज करता आणि एंटरटेनमेंट व्हिडिओज करता Pramila's Life या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.